नमस्कार मित्रांनो, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपला आजचा विषय आहे NPCI सोबत बँक खाते कसं लिंक करायचं, तेही घर बसल्या. आता आपल्याला बाहेर कुठेही जायची आवश्यकता नाही, तेही आपण घरबसल्या NPCI link करू शकता. चला व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो. सर्वात प्रथम आपल्याला क्रोम ब्राउझरवर यायचं आहे. कोण्या एका ब्राउझरवर NPCI link टाकायची आहे. NPCI टाकल्याच्या नंतर असा डॅशबोर्ड येईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याला कंझ्युमर या ठिकाणी कंझ्युमर म्हणून हुडकायचं आहे. सर्वात लास्टची ऑप्शन भारत या ठिकाणी बघू शकाल मित्रांनो, तुम्ही बघा लक्ष देऊन, भारत या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर आता आपल्याला या ठिकाणी आधार सीडिंग करता येते मित्रांनो, तेही घर बसल्या. काही एक बँका या ठिकाणी ॲड झालेल्या आहेत आणि काही बँका राहिलेल्या काही दिवसात ॲड होणार आहेत मित्रांनो. लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघा व तुमच्या कामाची माहिती आहे. NPCIसाठी आपण मरमर करतो, बँक खाते बँक NPCI link करते, कोणती करत नाही. त्यासाठी या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आधार नंबर या ठिकाणी कॅप्चर टाकायचा आहे. आधार नंबर कॅप्चर टाकल्याच्या नंतर एक OTP येईल. OTP आल्याच्या नंतर या ठिकाणी OTP भरून घ्यायचा आहे मित्रांनो. OTP भरल्यानंतर आपलं स्टेटस, स्टार्टिंगला आपलं स्टेटस बघायचं आहे मित्रांनो, आपली NPCI link आहे किंवा नाही. नो जर म्हणत असेल तर आपल्याला NPCI link आपल्या मोबाईलच्या माध्यमातून घरबसल्या करता येणार आहे मित्रांनो. अत्यंत महत्त्वाची माहिती, हा व्हिडिओ आपल्याला महत्त्वाचा आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. आणि या ठिकाणी बघा, बॅक आल्याच्या नंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे एंट्रीवर आधार नंबर, त्यानंतर enter your bank account number या ठिकाणी खाली टाकायचा आहे. बँक सिलेक्ट करायची आहे. बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर. या ठिकाणी 2-3 ऑप्शन आहेत. या ठिकाणी बघा, आधार सीडिंग, डी सीडिंग संपूर्ण ऑप्शन या ठिकाणी आहेत. हे संपूर्ण व्यवस्थित बघून पाहून घ्या मित्रांनो. डी सीडिंग म्हणजे आपल्याला आधार सीडिंग कट करायची आहे. या बघू शकाल मित्रांनो, अशा एक 5-6 बँका ॲड झालेल्या आहेत. त्यानंतर आता अनेक बँका ॲड होणार आहेत या वेबसाईटवर. म्हणजे NPCI link आपण स्वतः करू शकतो किंवा बदलू शकतो. आपल्याला या अकाउंट जर नाही पाहिजे असलं तर दुसऱ्या अकाउंटला NPCI link करू शकतो.
तेही घर बसल्या. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. आता हे बँक सिलेक्ट करायची आहे. कोणती आपली बँक जी असेल ते सिलेक्ट करायची आहे. केल्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला खाली टाकायचं आहे Account number, confirm account number, एक कॅप्चर टाकायचं आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, I agree करायचे, कॅप्चर टाकून सबमिट करायचं आहे. बघा मित्रांनो, संपूर्ण वाचायचं आहे व या ठिकाणी ॲक्सेप्ट करायचं आहे. एक OTP येईल आपल्या मोबाईलवर. OTP या रखान्यात भरून घ्यायचा आहे. भरून घेत आहे मी मित्रांनो, थोडं लोड खात आहे. होत आहे आता आधार सीडिंग आपली होत आहे मित्रांनो. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होता. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या मित्रांनो. फार महत्त्वाची माहिती आपल्या चॅनल आणत आहे. झालेली आहे आधार सीडिंग. आता आपली आधार सीडिंग झाली.